सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।
भारत देशातलं एक धार्मिक परंपरामध्ये गुरुना अतिशय फार महत्त्व आहे.
जीवनामध्ये आम्हाला सर्वांना एक योग्य आणि एक चांगलं आमचं जीवनामध्ये एक गुरु भेटावं. गुरुर देवो महेश्वरा म्हणून सांगतात. गुरुर साक्षात परब्रह्मा. पूज्य स्वामीजी गुरूंचे महत्त्व फार सांगितले. साक्षात विष्णू भगवंत अवतरलं तर सुद्धा रामकृष्ण अवतारामध्ये वसिष्ठ सारखे सांदीप मुनींचे सारखे देवाला सुद्धा गुरु लागलं त्या क्षणामध्ये. सारखं सारखं आम्ही प्रवचनामध्ये म्हणत असतो, आमचा चेहरा बघायला आरसा पाहिजे, पाहिजे काही नको? चेहरा बघायला आरसा पाहिजे काही नको? हे बाहेरचा चेहरा बघायला आरसा पाहिजे, आमचे आतलं देव बघायला सद्गुरू नावाचे आरसा पाहिजे जीवनामध्ये. पन्नास रुपयाचे आरसा चेहरा दाखवतो, जनाउद्धारासाठी आलेला संत आणि सद्गुरू हे मांसाची मडकं वर दिसणारे मातीचे पुतळा मी नाही, काल आणि मायेचं पलीकड असणार ब्रह्मस्वरूप मी आहे म्हणून माझे स्वतःचे स्वरूपाचे ओळख करून देऊन हे मनुष्य जीवनाचा उद्धार करून मृत्यूचं दुःख सर्वांना आहे, मृत्यू मायाला मायाचं हे सागर पार करून आम्हाला अमृत तत्वपर्यंत पोच करून तू देव आहेस म्हणून आम्हाला देवदर्शन करून द्यायचं ज्ञानाचं आरसा कोण तर असेल तर ते समाजामध्ये सद्गुरू महाराज जीवनामध्ये. भारत देशामध्ये प्रत्येक परिवाराला एक गुरु पाहिजे. गुरु कोण आणि गुरु कसं म्हणण्यापेक्षा अध्यात्म क्षेत्रामध्ये सांगतात सद्गुरू कसं असावा, श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ सद्गुरू असावा. ज्या ज्या शिष्याचं मनामध्ये प्रश्न येतात शास्त्रसंमत ते प्रत्येक प्रश्नाला उत्तर देणारे, त्याच्या मनातली शंका निरसन करणारे श्रोत्रिय, आणि ज्या ब्रह्मतत्वाला सांगतो ते ब्रह्मतत्व काय आहे ते अनुभवून ते आत्मतत्वाला पटवून सांगणारे जीवनामध्ये एक योग्य सद्गुरू पाहिजे. प्रत्येक परिवाराला, एक कुटुंबाला एक फॅमिली डॉक्टर असतोय. प्रत्येक बिझनेस करणार, बिझनेस म्हणजे उद्योग करणाऱ्या व्यक्तीला सल्ला द्यायला एक सी ए असतात, इथंच आहेत बघ. आणि प्रत्येक मोठे एक परिवाराला कानून कायदे सांगायला, समजून कायदे सांगायला परिवाराला एक वकील पाहिजे. बरोबर आहे का? हो म्हणा, थोडं लक्ष ठेवा.
आरोग्य चांगलं ठेवायला डॉक्टर पाहिजे, पैसे योग्य वाचवायला से पाहिजे, कायदेशीर हे जीवन परिवार चाललं कायदे कानून वाचवायला वकील पाहिजे. मग एक फॅमिलीला वकीलचं गरज आहे, सी एचं गरज आहे, बरोबर आहे, एक डॉक्टरचं गरज आहे. त्यांनी कायद्यातनं वाचवतात, त्यांनी पैसे वाचवतात, त्यांनी आरोग्य वाचवतोय. मनुष्य जन्मात आल्यानंतर हे मनुष्य जीवन धन्य व्हायचं झालं तर प्रत्येक परिवाराला एक संत आणि सद्गुरू गरजेचं आहे. है भगवंत दिसत नाही आणि ते निराकारपर्यंत आम्ही कोण पो पोचू शकत नाही. कारण निराकार निर्गुण जो भगवंत आहे त्याचंच एक आकार स्वरूप घेऊन हे मनुष्य जातीत येऊन आमच्यातले अंधकार नष्ट करून आम्हाला परमभक्तीच्या मार्गात घेऊन जाणार. बोलता चालता देव कोण असेल तर सद्गुरू म्हणून सांगतात. दुसरा तुम्हाला माहिती असू दे, पृथ्वीवरचे अंधकार जाण्याकरता सूर्य यायला लागतोय. भूमीवरचा अंधकार जायला सूर्य येणं गरजेचं आहे आणि घरातले अंधकार जायला आई एक दीप लावायला लागतंय आणि मनातच अंधकार, मनातले अंधकार नष्ट करायला जीवनात एक गुरु येणं गरजेचं आहे. सूर्य भूमीवरचा अंधकार नष्ट करतो, एक आई घरातलं दीप लावून अंधकार नष्ट करते. खरे सूर्य एवढं मोठा असून सुद्धा मनातले अंधकार नष्ट करत नाही. मनातले अंधकार नष्ट करून ज्ञानाचा दीप लावून हे जीवाला शिवाचा मार्ग दाखवणारा कोणतरी एक पुण्यपुरुष असावं, त्याला गुरु म्हणतात. आणि भीम एक बैलगाडी बैलगाडी भात खात होता. भीम म्हणजे आणि कोण नाही, पांडवांचा. कधी वनवासाला निघाले, पाच घर भिक्षा मागितल्याशिवाय पोट चालत नव्हतं. बैलगाडीवर खाणार व्यक्ती गंजी आणि आंबीला भिक्षा मागून आले, किती येणार वाटणीला. सर्व भावंडांनी भोजनाला बसल्यानंतर काय वाढलं तरी आणि त्याला समाधान होणार नाही, समाधान होणार नाही. खरं एक लक्षात ठेवा, त्याला एक बैलगाडी दिला तरी बी समाधान होत नव्हतं भीमाला. खरं कधी तो लई खाली मान घालून खायला लागला, आईच्या ताटातलं एक घास काढून कधी भीमाला चारवत होती बघा, त्या क्षणात आई लई पोट भरलं बस मला म्हणत होती. गाडी भरून खाणार व्यक्ती आईचा हातातला एक घास त्याला चारवलं, आई उद्यापर्यंत मला काय नको, पोट भरलंय. ते आईचं ते माया तेवढं ताकद होतं. बैलगाडी भरून भात खाणार भीमचं भूक कसं आहे बघा. या संसारातली सगळं पाजे पाजे म्हणून हे फाटकी म्हण, ते ब गाडीभर नाही, हे जगभर दिलं तर बी आम्हाला समाधानच होत नाही. खरे कुंतीचं एक घास खाल्लं तर भीम तृप्त होत होता. सद्गुरूंचे चार शब्दाचा घास मिळालं, नक्की हे मन तृप्त होत आहे महाराज, ते धावत नाही. आणि सद्गुरू तर शेवटी काय देणार आहे? सद्गुरू सद्गुरू तर काय देणार? सद्गुरू काय देतं माहिती आहे? हे जगात सत्य काय आहे, असत्य काय आहे, येणार काय आणि हे तर राहणार काय, ह्याचं ज्ञान करून देऊन ज्या गोष्टीवर मोहित होऊन हे मनुष्य जो पळा लागले याच्या मनातलं भ्रांती, याला मनातलं मोह माया करून याचं जे धावणं आहे ते कमी करून सत्य ज्ञानाला पटवून दिल्यानंतर सत्य ज्ञानानं त्याचे परिणाम झाला, वाल्याचा वाल्मिकी झाला सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये. कळलं ना? वाल्याचं वाल्मिकी कसं झालं संत संगतमध्ये, असं आमचे वाईट संस्कार कुसंस्कार सगळं परिवर्तन करून आम्हाला सुसंस्कार देऊन हे तळ नसलेल्या गळकी घागरला कसं तळ घालतात, कळलं ना? तसं कुठं तर धावणार हे मनाला, कुठं तर विचारांचं संस्कार दिल्यानंतर मनुष्य ज्या परिस्थितीमध्ये राहतोय तो राजासारखं राहतोय. म्हणजे मला नुसता वापर गरजेला म्हटलं तर ते पाणीत काय नाही, ज्ञान विचार दृष्टीनं बघितलं तर ते वाहणाऱ्या पाणीमध्ये सर्वांचे घर प्रकाशित करायचं आहे, एक शक्ती लाईट लावायचं शक्ती आहे. ते कसं आहे बघा, आम्ही तुम्ही आलो जगामध्ये, आजोबा गेले, पंजोबा गेले, मी गेलो, तुम्ही आम्ही सगळं काय जीवन म्हणजे काय, लहानपणा शाळा शिकणं, मोठे झाल्यानंतर डिग्री करणं, बावीस पंचवीसला लग्न करणं, लग्नानंतर दोन मुलं होतात, दोन मुलांना शाळेला घातलं, त्यांच्या मुलांना त्यांनी शाळेला घातलं, त्यांच्या पोरांचं लग्न करायचं, एवढंच केलो आम्ही. कळलं काय तुम्हाला? आम्ही एवढंच केलो. वाहण्याचे पाणीमध्ये दीप शक्ती आहे म्हणतो कसं क समजला एक विज्ञानी, हे मानव जीवनाचा प्रवाह जन्म घेऊन कोटी कोटी लोकांचे आयुष्याचा प्रवाह गंगा व्हायला लागलाय. नुसता लग्न मुहूर्तासाठी नाही, मुलं बाळासाठी नाही, घरदार बिझनेससाठी नाही, वाहणारे जीवन आयुष्याचा वाया आहे बघा, त्यात दीप लागले. खरं जीवन आयुष्याच्या प्रवाहामध्ये हे मनाचे आत कधी न विझणार आत्मनावाचं दीप आहे म्हणून संशोधन केलं, त्यालाच सद्गुरू म्हणतात महाराज.
अन्तिमसत्या नमः शिवाय, अगणितनामा नमः शिवाय, अघनिर्मूला नमः शिवाय, अमितानन्दा नमः शिवाय, अविनाशाद्या नमः शिवाय, आगमविनुता नमः शिवाय, आत्मोल्लासा नमः शिवाय, आद्यकवीशा नमः शिवाय, आपच्छेदा नमः शिवाय, आमयभेदा नमः शिवाय, आर्तसुबन्धो नमः शिवाय, उज्ज्वलगात्रा नमः शिवाय, ओङ्कारतला नमः शिवाय करुणापाङ्गा नमः शिवाय कर्माध्यक्षा नमः शिवाय काङ्क्षारहिता नमः शिवाय कामितवरदा नमः शिवाय कालाबाध्या नमः शिवाय गुणमणिहारा नमः शिवाय घननिस्सीमा नमः शिवाय चिद्घनरूपा नमः शिवाय चिद्रूपाङ्गा नमः शिवाय चिरचिन्मात्रा नमः शिवाय चिरसुखसारा नमः शिवाय।